मला एक फॅक्टर असा येतो की आता बऱ्याच ठिकाणी असं होतं, मानलं जातं की महापालिकेच्या निवडणुका नसल्यामुळे डायरेक्टली रिफ्लेक्शन त्याचं लोकसभेवर झालं आणि त्याचा फटका बसला. एकंदरीत हे पाहता तुम्हाला काय वाटतं?
तेव्हा आता महानगरपालिकेच्या निवडणुका, सगळ्या राज्यातल्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आता, म्हणजे सगळ्यांची मुदत संपली. एकही राज्यातली एकही महानगरपालिका नाही अशी ज्याची मुदत संपलेली नाही आहे. तर मी स्वतः पक्षाला हे निवेदन देणार आहे. पक्षाध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र देऊन सांगणार आहे की पहिल्या विधानसभेच्या आधी महानगरपालिका निवडणुका लावाव्यात. त्यामुळं महानगरपालिकेचा हा बेस, हा कार्यकर्त्यांचा बेस एक तयार होतो, त्याचा उपयोग आपल्याला विधानसभेला होईल. आज आमचे 98 नगरसेवक पुणे शहरात असल्या कारणाने आज आमचे मुरली मोहनना निवडून येणं एकदम सोपं झालं. त्यामुळं जर का परत महानगरपालिका निवडणुका लावल्या आणि बऱ्यापैकी आम्ही महानगरपालिका जिंकू, त्या जिंकलेल्या महानगरपालिकांमधनं त्या नगरसेवकांना माध्यमातून आमदारकींना आम्हाला एकदम विधानसभेला सोपं जाईल. त्यामुळं आम्ही आमचा हट्ट आहे असा की पहिल्यांदा महानगरपालिका निवडणुका लावाव्या. ते हे माझं वैयक्तिक हट्ट आणि सर्वे की बाबा पहिल्या महानगरपालिका निवडणूक, म्हणून मी हे आत्ता साधारण मंगळवारी देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि बावनकुळे साहेबांना एक निवेदन देणार आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुका 3 महिन्यात लावा. आत्तापासून नगरसेवकांचे तिकीटं फायनल करा, त्यांच्या कानात सांगा तुझं तिकीट फायनल झालं, तू काम कर, कुणाला सांगू नकोस पण काम कर, ते सगळे कामाला लागतील. आणि 3 महिन्यांनी निवडणुका झाल्यानंतर जो काही रिझल्ट येईल तो चांगला येईल. त्याच्यानंतर 3 महिन्याच्या लोकसभेला ते नगरसेवक एकदम ताकदीनिशी काम करतील आणि ते विधानसभेचं आणि ते आमच्या विधानसभेला फायद्याचं होईल.
विधानसभा.